रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रिलायन्स नागोठणेच्या नव्या प्रकल्पाच्या मातीच्या भरावाखाली अडकलेल्या दुभत्या गायीचा दुर्दैवी मृत्यू, वासरू झाले पोरके. पशुपालक आसिफ मोमीन यांच्यावर उपासमारीचे ओढवले संकट. पशुपालक आसिफ मोमीन यांची आजवर 5 गुरे दगावली, कुटुंबावर उपासमारीचे संकट. बेणसे झोतीरपाडा विभागातील पशुधन धोक्यात, नुकसान भरपाई देण्यास टाळाटाळ. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. रिलायन्स नागोठणेच्या नव्या प्रकल्पासाठी 50 ते 60 फूट उंचीचा मातीचा भराव केला जात आहे. मातीच्या भरावाखाली चरण्यासाठी गेलेली अनेक जनावरे अडकून मृत्यूच्या खाईत जात आहेत. बेणसे येथील पशुपालक आसिफ मोमीन यांची दुभती गाय मातीच्या ढिगाऱ्याखाली व चिखलात फसली होती. या गायीला पोलीस प्रशासन व स्थानिकांनी वाचवले होते. मात्र ही गाय पूर्णतः अर्धमेली झाल्याने तिचा दिनांक 12 जून गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला. या गायीचे वासरू पोरके झाले आहे. तर पशुपालक आसिफ मोमीन यांच्यावर आसमानी संकट कोसळले आहे. मात्र स्थानिकांचे गुरे दगावली जात असताना रिलायन्स व्यवस्थापन पशुपालकांना नुकसान भरपाई देण्याबाबत वाऱ्यावर सोडत असल्याचे दिसून येत आहे. तसेच यापूर्वी रसायन मिश्रित दूषित पाणी पिऊन पशुपालक आसिफ मोमीन यांची आजवर 4 गुरे दगावल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचे संकट आले आहे. आजच्या परिस्थितीत ही रिलायन्सच्या दूषित पाण्याचे तलाव दिसत असून मच्छीमार व पशुपालक यांच्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. रिलायन्स नागोठणे व्यवस्थापनाकडे अनेक तोंडी व लेखी तक्रारी करून नुकसान भरपाई मागितले जाते. आजच्या परिस्थितीतही रिलायन्सच्या दूषित पाण्याचे तलाव दिसत असून मच्छीमार व पशुपालक यांच्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. रिलायन्स नागोठणे व्यवस्थापनाकडे अनेक तोंडी व लेखी तक्रारी करून नुकसान भरपाई मागितले जात आहे. मात्र रिलायन्स प्रशासन वेळ काढूपणाची भूमिका घेत असल्याने जनतेतून संताप व्यक्त केला जात आहे. रोजगार निर्मितीचे गाजर दाखवून या प्रकल्प उभारणीचे काम जोरात सुरू असले तरी स्थानिक रिलायन्स व्यवस्थापन कोणत्याही शेतकरी व पशुपालक यांच्या भवितव्याचा विचार न करता केवळ अपना काम बनता तो भाड में गई जनता असे धोरण सध्या राबवले जात असल्याचे दिसून येत आहे, असा संताप बेणसे स्थानिक भूमिपुत्र शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे यांनी सांगितले. पशुपालक आसिफ मोमीन म्हणाले की, रिलायन्स कंपनीची दूषित पाण्याची पाईपलाईन फुटून तळी साचतात व यामधील पाणी मुके जनावरे पितात. यात माझ्या 4 गुरांचा मृत्यू झाला आहे. अनेकदा भरपाई मागितली पण चालढकल केली जात आहे, असा संताप पशुपालक मोमीन यांनी मृत गायीजवळ बसून व्यक्त केला.
हा जो दुग्ध व्यवसाय जो आमचा आहे तो वडिलोपार्जित असल्यामुळं तिथं कंपनीने गोरुचरणासाठी सोडलेली जागा, शासनाने गोरुचरणासाठी सोडलेली जागा 40 वर्षे त्या तिथे आमची गाई किंवा तिथे चारण्यासाठी किंवा पाणी वगैरे पिण्यासाठी जात असतात. EDPLची पाईपलाईन फुटून त्या पाईपलाईनमुळं माझ्या मागंसुद्धा 4-5 गाई त्या मेलेल्या आहेत. आणि आत्तासुद्धा कंपनीने, आजचा मी व्हिडिओ काढलेला आहे, कंपनीने केमिकलचं बरंचसं पाणी त्या नदीला सोडलेलं आहे. तर हे पाणी पिऊन बऱ्याच गायी मरतात, मच्छी मरतात आणि बऱ्याच वेळेला आम्ही कंपनीला मी स्वतः जाऊन फोन करून वारंवार तक्रार देऊन कंपनीने आजपर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही.